नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Budget 2024 Jobs, देशातील नोकऱ्या वाढवण्यासाठी मोदी सरकारच्या तीन गेमचेंजर योजना, पहिल्यांदा नोकरीला लागणाऱ्या तरुणांना 15 हजाराचा Incentive, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या ठिकाणी आपण पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आजच्या या बजेटमध्ये जॉबच्या संदर्भात कशा पद्धतीने तरुणांना 15 हजाराचा Incentive मिळणार आहे व मोदी सरकारच्या तीन गेमचेंजर योजना एकूणच काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Budget 2024 Jobs, देशातील नोकऱ्या वाढवण्यासाठी मोदी सरकारच्या तीन गेमचेंजर योजना, पहिल्यांदा नोकरीला लागणाऱ्या तरुणांना 15 हजाराचा Incentive. बघा, युनियन बजेट अपडेट्स काय आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केंद्रीय अर्थसंकल्प मांडताना महत्त्वाच्या घोषणा केल्या. संघटित क्षेत्रात पहिल्यांदा नोकरीला लागणाऱ्या तरुण तरुणींना 15,000 रुपये मिळणार. बघा, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मंगळवारी म्हणजे आजच्या दिवशी एनडीए सरकारचा पहिला अर्थसंकल्प संसदेत मांडला. काही वेळापूर्वीच निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्पाच्या वाचनाला सुरुवात केली. या अर्थसंकल्पात म्हणजेच Budget 2024 देशातील रोजगार वाढवण्यासाठी महत्त्वपूर्ण योजनांची घोषणा करण्यात आली आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी रोजगार आणि कौशल्य विकासासाठी तीन नव्या योजनांबाबत संसदेत माहिती दिली. या योजनांच्या माध्यमातून पहिल्यांदा नोकरीला लागणाऱ्या तरुणांना केंद्र सरकारकडून प्रोत्साहनपर भत्ता या ठिकाणी दिला जाणार आहे. बघा, कर्मचारी भविष्य निर्वाह निधीसाठी होणाऱ्या नोंदणीच्या आधारे हा प्रोत्साहनपर भत्ता या ठिकाणी दिला जाईल. पहिल्यांदा नोकरीला लागणाऱ्या तरुणांना आणि त्यांच्या कंपन्यांना या योजनांमुळे फायदा होणार आहे. या तीन योजनांपैकी पहिल्या म्हणजे स्कीम ए मध्ये संघटित क्षेत्रात पहिल्यांदा कामाला लागणाऱ्या तरुणांना प्रोत्साहनपर भत्ता या ठिकाणी दिला जाईल. या नोकरदारांच्या बँक खात्यात तीन टप्प्यात थेट पैसे जमा केले जातील. या योजनेनुसार नवनोकरदारांना 15,000पर्यंतचा प्रोत्साहनपर भत्ता अर्थातच Incentive दिला जाईल. महिन्याला 1 लाख रुपयापर्यंत वेतन असणारे नोकरदार या योजनेसाठी पात्र असतील. हे पैसे EPFO खात्यात जमा होतील आणि या योजनेमुळे 2 कोटी 10 लाख तरुणांना फायदा होईल असे निर्मला सीतारामन यांनी सांगितले. बघा, पुढे रोजगार आणि कौशल्य विकास स्कीम बी योजना काय आहे?
अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी घोषणा केलेल्या स्कीम बी योजनेचे प्रमुख उद्दिष्ट उत्पादन क्षेत्रातील रोजगार वाढवणे हे आहे. त्यासाठी पहिल्यांदा नोकरीला लागणारे तरुण आणि त्यांची कंपनी या दोघांनाही भविष्य निर्वाह निधीत जमा करणाऱ्या रकमेच्या हिशेबाने Incentive देण्यात येईल. पहिले 4 वर्ष संबंधित नोकरदार आणि संबंधित कंपनीला हा प्रोत्साहनपर भत्ता या ठिकाणी दिला जाईल. बघा पुढे, एकूणच स्कीम सी रोजगार आणि कौशल्य विकास काय आहे? नव्याने नोकरीला लागणाऱ्या नोकरदारांना पाठिंबा देण्यासाठी केंद्र सरकारच्या रोजगार आणि कौशल्य विकास स्कीम सी अंतर्गत सर्व क्षेत्रातील नोकरदारांना प्रोत्साहनपर भत्ता दिला जाईल. एखादा तरुण पहिल्यांदा नोकरीला लागल्यानंतर त्याची कंपनी भविष्य निर्वाह निधीसाठी किती पैसे जमा करते या आधारे संबंधित नोकरदाराला 2 वर्ष महिन्याला 3000 रुपयापर्यंतची रक्कम परत केली जाईल. यामुळे 50 लाख अतिरिक्त रोजगार निर्माण होण्यास मदत होईल, असा दावा केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केला. बघा, हे झालं स्कीम सी रोजगार आणि कौशल्य विकासाच्या संदर्भात. त्यानंतर या बजेटमध्ये तरुणांसाठी काय, हाही प्रश्नचिन्ह आहे. बघा, बजेटमध्ये तरुणांसाठी काय आहे? खाजगी क्षेत्राच्या सहकार्याने ई-कॉमर्स निर्यात केंद्र तयार केले जाईल आणि तरुणांच्या इंटर्नशिपसाठी सर्वसमावेशक योजना या ठिकाणी आणली जाईल. 5 वर्षात टॉप 500 कंपन्यांमध्ये 1 कोटी तरुणांना इंटर्नशिप, 100 शहरांमध्ये औद्योगिक पार्क विकसित केले जातील. MSME हमी योजनेअंतर्गत 100 कोटी रुपयापर्यंतची कर्ज उपलब्ध होतील. PSU बँकांनी अंतर्गत मूल्यांकनानंतर MSMEला कर्ज द्यावे. MUDRA कर्ज मर्यादा 10 लाख रुपयावरून 20 लाख रुपयापर्यंत वाढवली आहे. MSMEला मदत करण्यासाठी SIDBI शाखा वाढवल्या जाणार आहेत. बघा, हे झालं एकूणच बजेटमध्ये तरुणांसंदर्भातची माहिती. एकूणच स्कीम सी रोजगार आणि कौशल्य विकास व तसेच रोजगार आणि कौशल्य विकास स्कीम बी योजना व एकूणच या ठिकाणी या देशातील नोकऱ्या वाढवण्यासाठी मोदी सरकारच्या ज्या तीन गेमचेंजर योजना आहेत व एकूण पहिल्यांदा नोकरीला लागणाऱ्या तरुणांना 15 हजाराचा Incentive कशा पद्धतीने मिळणार आहे, या युनियन बजेटच्या संदर्भात जी अपडेट होती ती संपूर्णपणे व सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.